नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी तीन ऑगस्ट प्रोममध्ये लाली चांगली झाल्यामुळे सगळेच अपेक्षा करतात. पहिले तिला कांता म्हणतो, लाली तू आनंदाने शिनू आणि ओवीच्या लग्नाला मान्यता दे, नाहीतर तुझी अवस्था पण मेघनाबाईसारखी होईल. लाली किचनमध्ये येते आणि उमाला म्हणते, तुला पण असंच वाटतं का मी शिनू आणि ओवीच्या लग्नाला हो म्हणायला पाहिजे? ठीक आहे, तुम्ही सगळे म्हणतात ना तर मी या दोघांच्या लग्नाला होकार देईल. पण बाहेर उभा राहून दोघींचं बोलणं ओवी ऐकत असते. लाली उमाला म्हणते, मला सांग, लग्न झाल्यानंतर शिनूला वाटलं एक पोर व्हायला पाहिजे तर त्या बिचाऱ्या ओवीला किती वाईट वाटेल. आपण शिनूला पोर देऊ शकत नाही म्हणून किती वाईट वाटेल, सांग बरं मला. तेव्हा ही दोघं काय करतील? आता मात्र उमाला काय बोलावं हेच कळत नाही आणि कुठेतरी लालीचं बोलणं ओवीला पण पटतं. तर तुम्हाला काय वाटतं, हे लालीचे विचार एक आई म्हणून योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.